Hello friends, ST Teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुलांनो, 10 दिवसांपासून तुम्ही सर्वजण सुटीत मजा करीत आहात. आता मात्र तुम्ही आईबाबांचे बोर होत आहे म्हणून डोकं खाण्यास नक्कीच सुरुवात केली असणार, नक्की ना? बोर होण्यापूर्वीच आपण सुटीत काही प्रयोग करून पाहूया. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचे जग हे स्पर्धेचे आहे हे तुम्हाला सर्वांनाच ठाऊकच आहे आणि स्पर्धेत टिकायचे तर अभ्यास केलाच पाहिजे असे वारंवार सांगण्यात येत असते. तुम्ही अशी वाक्य ऐकून नक्कीच वैतागतात की नाही? जो तो उठतो आणि एकच उपदेश करतो. पण माझ्या लाडक्या लेकरांनो, मी काही तुम्हाला उपदेश वगैरे करण्याच्या भानगडीत पडणार नाही. मी फक्त तुमच्याशी छानपैकी गप्पा करणार आहे. चालेल ना? आता मला सांगा, तुमच्यापैकी कितीतरी मुलामुलींना खेळायला आवडते की नाही? कुणाला गाणी ऐकायला आवडते, कुणाला चित्रपट पाहायला आवडते, कुणाला गोष्टी ऐकायला किंवा गोष्टी सांगायला देखील आवडते. विनोद सांगायला आवडतो किंवा विनोद करायला आवडतो, दुसऱ्याची नक्कल करायला आवडते. घरातील इलेक्ट्रिकच्या वस्तू खोलून पाहायला तुम्हाला आवडते, पुन्हा त्या जोडून पाहायलाही आवडते. अशा हजारो गोष्टी तुम्ही करीत असतात की नाही तुमच्या आवडीच्या? मग तुमच्या मनात प्रश्न आला असेल की अशा हजारो आवडींमधून नेमकी स्वतःची आवड कशी ओळखायची? तर आता आपण एक खेळ खेळूया. खेळ म्हणताच आनंद झाला की नाही तुम्हाला? चला तर मग आता खेळासाठी एका कागदावर 5 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढायचं आहे. आता पुन्हा तुम्हाला त्रिज्या, वर्तुळ हे शब्द ऐकून गणित शिकवते की काय अशी शंका नक्कीच आली असणार. आपण गणित नाही तर खेळच खेळणार आहोत. आता वर्तुळाच्या मध्ये माझी आवड असे शब्द लिहायचे आहेत. लिहिले? मग आता वर्तुळाच्या बाजूने तुम्हाला आवडणाऱ्या सर्व गोष्टी लिहून काढायच्या आहेत. कराल ना मग? आता या खेळाचा पुढचा भाग मात्र मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेन. तोपर्यंत वर्तुळाच्या बाजूने तुम्हाला आवडणाऱ्या सर्व गोष्टी आठवून लिहिण्याचा प्रयत्न करा. आता आपण तुमच्यासारख्याच एका दर्शना नावाच्या मुलीने तिची आवड मला कळविल्यावर मी तिच्याशी पत्राद्वारे ज्या गप्पा केल्या त्या तुम्हाला ऐकवते. इयत्ता 9वीत शिकणाऱ्या दर्शनाला फॅशन डिझायनर व्हायचे होते. इयत्ता 9वीतच करिअर कोणत्या क्षेत्रात करायचे याविषयी ठाम असणाऱ्या दर्शनाचे मला खूपच कौतुक वाटले. अनेक मुला-मुलींना तर कॉलेजमध्ये शिक्षण घेत असतानाही करिअरची वाट सापडत नाही. तेथे दर्शनाने 9वीतच स्वतःच्या करिअरविषयी डोळसपणे विचार केला तेव्हा मला खूप आनंद झाला. दर्शनाला मी अगदी रोजच्या जगण्यातील साध्या साध्या गोष्टींविषयी सुचविले. तेव्हा ती म्हणाली, आता मी फॅशन डिझायनरच होणार.
विद्यार्थी मित्रांनो, दर्शनाला मी पत्राद्वारे जे मार्गदर्शन केले होते ते तुम्हालाही सांगण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला पण तुमच्या करिअरसाठी फायदा झाला तर मला नक्कीच आनंद होईल. दर्शनाला लिहिलेले पत्र असे होते. चिरंजीव दर्शनास शुभाशीर्वाद. दर्शना, तुला फॅशन डिझायनर व्हायचे आहे हे वाचून आनंद वाटला, कारण एक वेगळे क्षेत्र निवडले त्याबद्दल अभिनंदन. फॅशन डिझायनर होण्यासाठी तुला इतरांच्या पोशाखांचे व दागदागिने यांचे बारकाईने निरीक्षण करणे आवश्यक आहे. तसेच कोणत्या व्यक्तीला कोणता पोशाख अधिक चांगला दिसेल याविषयी विचार करीत राहणे, यात कपड्यांची रंगसंगती, व्यवसाय, वातावरण व व्यक्तिमत्व या बाबींचा सखोल अभ्यास करण्याची सवय तू आत्तापासूनच लावून घे. टीव्हीवरील कलाकारांच्या भूमिकेनुसार असणाऱ्या पोशाखांचे निरीक्षण करणे, आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या व्यक्तींच्या पोशाखांचे बारकाईने निरीक्षण केल्यास तुझ्या ज्ञानात भर पडेल व तुझा यशाचा मार्ग सुकर होईल. गणितातील पाव सेंटीमीटर, अर्धा सेंटीमीटर, पाऊण सेंटीमीटर, पाव इंच, अर्धा इंच, पाऊण इंच इत्यादी परिमाणे नीट समजून घेणे. फॅशन डिझायनरचा डिप्लोमा केल्यानंतर त्यापुढील पदवी शिक्षणही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे. उन्हाळ्याच्या सुट्टीत घराजवळील शिवण क्लासमध्ये बेसिक शिक्षण घेतल्यास तुला फॅशन डिझायनिंगचा डिप्लोमा व पदवीपर्यंतचे शिक्षण घेणे सहज सोपे होईल. प्रदर्शनात कपड्यांच्या स्टॉलला भेट देऊन कपड्यांवरील वर्क किंवा पेंटिंग कोणत्या प्रदेशात केले जाते याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करावा, जसे Kashmiri work, Madhubani work, Warli painting इत्यादी. तसेच स्वतःची कल्पकता वापरून वेगवेगळी डिझाईन्स तयार करण्याचा प्रयत्न करावा. दर्शना, तुला तुझ्या क्षेत्रात उत्तुंग यश गाठायचे आहे तेव्हा तू प्रथितयश ड्रेस डिझायनर असणाऱ्या व्यक्तींचे चरित्र अवश्य वाच. भारतातले प्रसिद्ध ड्रेस डिझायनर मनीष मल्होत्रा, नीता लुल्ला, अनामिका खन्ना, मसाबा गुप्ता यांच्याविषयी जाणून घे, म्हणजे या व्यवसायातील अडचणी, त्रुटी कळतील. दर्शना, ड्रेस डिझायनिंगचे क्षेत्र हे सतत बदलत राहणारे आहे. कालची फॅशन आज बाद होणारी असते, म्हणून नाविन्याचा सतत ध्यास घेत अप टू डेट राहावे लागते. ड्रेस डिझायनर म्हणजे चित्रपटातील तारे तारकांचेच कपडे शिवणे इतपतच मर्यादित क्षेत्र नव्हे, तर आपण जेथे राहतो त्या भागातील नागरिकांचे उत्तमात उत्तम कपडे शिवणे व सण समारंभासाठी विशेष वेशभूषा करून देण्याचा सध्याचा ट्रेंड आला आहे. त्यामुळे या क्षेत्रात करिअर करणाऱ्यांना प्रचंड मागणी आहे. स्वतःचे बुटीक टाकणे किंवा इतर बुटीकसाठी सल्लागार म्हणूनही काम करता येते. या क्षेत्रात इतरही अनेक संधी आहेत. तुर्तास एवढेच. तुला खूप खूप शुभेच्छा. तुझीच ताई.
तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला दर्शनाला लिहिलेलं पत्र कसं वाटले ते तुम्ही कमेंट्समध्ये मला कळवायचे आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायला आवडते त्याविषयी कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे मला तुमच्या करिअरविषयी व्हिडिओ बनवता येईल. माझ्या चॅनलवर तुम्ही प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.